जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आणखीन एका घटकाची निवड यादी प्रसिद्ध झालेली आहे. तर बघा, इथे तुमच्या कास्टचा कट ऑफ किती गेलेला आहे आणि ओपन कट ऑफ किती गेलेला आहे, सर्वच कास्टचा आपण कट ऑफ बघणार आहोत, मेरिट बघणार आहोत. तर पहा, अनाथ 152 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. पुढील कास्ट आहे SEBC. SEBC ex serviceman गेलेला 124 मार्कवर, पोलीस पाल्य गेलेला 125 मार्कवर, खेळाडू गेलेला 152 मार्कवर, प्रकल्पग्रस्त गेलेला 168 मार्कवर, होमगार्ड गेलेला 174 मार्कवर आणि SEBC सर्वसाधारण गेला 179 मार्कवर. त्यानंतर पुढील कास्ट बघूया आपण. पुढील कास्ट आहे EWS. EWS बघा, पोलीस पाल्य 139 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे, एक्स सर्व्हिसमॅन 143 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे, खेळाडू गेलेला आहे 145 मार्कवर, प्रकल्पग्रस्त गेलेला आहे 171 मार्कवर आणि EWS general गेलेला आहे 172 मार्कवर. नेक्स्ट कास्ट आहे OBC. OBC ex serviceman गेलेला आहे 110 मार्कवर, प्रकल्पग्रस्त आधी पोलीस पाल्य गेलेला 131 मार्कवर. त्यानंतर बघूया, खेळाडू गेलेला आहे 153 मार्कवर, भूकंपग्रस्त गेलेला 153 मार्कवर, प्रकल्पग्रस्त गेलेला 173 मार्कवर, होमगार्ड गेलेला 169 मार्कवर आणि OBC सर्वसाधारण गेला 175 मार्क. त्यानंतर आहे SBC. SBC सर्वसाधारण 175 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर जी कास्ट आहे NTD. NTD सर्वसाधारण 178 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. पुढील कास्ट आहे NTC. NTC ex serviceman 141 मार्कवर, पोलीस पाल्य 164 मार्कवर, NTC खेळाडू 170 मार्कवर, प्रकल्पग्रस्त NTC 175 मार्कवर, NTC सर्वसाधारण 177 मार्कवर, NTC home guard 177 मार्कवर. आणि पुढील कास्ट बघूया. नेक्स्ट कास्ट आहे स्पोर्ट पर्सन NTBमध्ये 164 मार्कवर, NTB सर्वसाधारण 173 मार्कवर आणि होमगार्ड NTB 177 मार्कवर कट ऑफ गेला. त्यानंतर आहे VJA DTA सर्वसाधारण 180 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. पुढील कास्ट आहे ST. ST सर्वसाधारण 169 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. पुढील कास्ट आहे SC. SC ex serviceman गेलेला आहे 135 मार्कवर, SCमध्ये पोलीस पाल्य गेलेला आहे 150 मार्कवर, SC भूकंपग्रस्त 152 मार्कवर, खेळाडू SC गेलेला 155 मार्कवर, SC home guard 164 मार्कवर, SC प्रकल्पग्रस्त गेलेला 165 मार्कवर आणि SCमध्ये सर्वसाधारण गेला 174 मार्कवर.
ओपन अंशकालीन गेला 138 मार्कवर. त्यानंतर एक सर्व्हिसमॅन गेलेला आहे ओपनमध्ये 145 मार्कवर. ओपनमध्ये पोलीस पाल्य गेलेला 168 मार्कवर. ओपनमध्ये भूकंपग्रस्त गेला 172 मार्कवर. ओपनमध्ये गेलेला आहे खेळाडू 172 मार्कवर. प्रकल्पग्रस्त ओपन गेलेला 180 मार्कवर. ओपनमध्ये होमगार्ड गेलेला 182 मार्कवर आणि ओपनमध्ये सर्वसाधारण गेला 184 मार्कवर. तर बघा, ही जी निवड यादी आहे ही आहे SRPF बलगट क्रमांक 12 हिंगोलीची आहे. SRPF बलगट क्रमांक 12 हिंगोली, राज्य राखीव पोलीस बलगट क्रमांक 12 हिंगोलीची आहे. आणि या घटकामध्ये, या गटामध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांची निवड झाली आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचे खूप खूप अभिनंदन. पुढील वाटचालीसाठी आपल्या चॅनलतर्फे खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.